HM GHATMATHA NEWS.
आदर्श कॉलेज विटा येथे प्राध्यापक डॉक्टर मोहन चिन्नी यांचा सत्कार समारंभ संपन्न. श्रीलंका येथे प्राध्यापक डॉक्टर मोहन चिन्नी यांचे शोधनिबंध सादर. विटा येथील आदर्श कॉलेजचे अकाउंटन्सी विभागाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर मोहन चिन्नी यांनी दिनांक 13 व 14 सप्टेंबर 2025 रोजी युनिव्हर्सिटी ऑफ केरळ व युनिव्हर्सिटी ऑफ कोलंबो, श्रीलंका तसेच ग्लोबल रिसर्च कॉन्फरन्स फोरम यांच्या संयुक्त विद्यमाने कोलंबो, श्रीलंका येथे आयोजित करण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये Disaster Management Authority of India या विषयावर आपला शोध निबंध सादर केला. या जागतिक परिषदेत त्यांनी आपल्या संशोधन पेपरमध्ये भारतामध्ये वारंवार होणाऱ्या आपत्तीबद्दल विस्तृतपणे आपली भूमिका सादर केली. तसेच भारतामध्ये होणाऱ्या आपत्तीचे कशा पद्धतीने भारत प्रयत्न करीत आहे, आपत्ती व्यवस्थापन अथॉरिटी ऑफ इंडिया या संस्थेने केलेल्या कार्याची भूमिका मांडली. या जागतिक परिषदेमध्ये थायलंड, मलेशिया, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया या देशातून विविध मान्यवर उपस्थित होते. शिवाजी विद्यापीठातून प्राध्यापक मोहन चिन्नी हे एकमेव सहभागी झाले होते. या परिषदेचे उद्घाटक व प्रमुख पाहुणे doctor professor Rahul Attalge, Chairman, University Grants Commission, Colombo, Indica Mahesh Karunathalke, कुलगुरू, university of Colombo, Satyanjala Pande, High Commissioner of India, Colombo, Faith Gordon, Dean, Australian National University of College of Law, S Thuiraj, Justice of Supreme Court, Colombo आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. ग्लोबल रिसर्च कॉन्फरन्सचे संचालक डॉक्टर प्रकाश दिवाकरन आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या शैक्षणिक कार्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, खानापूर मतदारसंघाचे माजी आमदार माननीय सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थेचे विद्यमान अध्यक्ष माननीय वैभवदादा पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संस्थेचे कार्यकारी संचालक माननीय पी. टी. पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उत्तम मोहिते, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन केले.
HM GHATMATHA NEWS.